Sir, आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस आहे आणि या अनुषंगाने तुम्ही काय सांगाल? याची सुरुवात कशी झाली, का साजरा केला जातो?
खरं म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे इसवी सन एकोणीसशे एकावन्न साली मॉस्कोमध्ये पहिल्यांदा म्युझियम कम्युनिटी होती, त्यांनी एक कॉन्फरन्स केली आणि त्या कॉन्फरन्सच्या निमित्तानं काही असं डिसिजन झालं की जे म्युझियम्स आहेत त्याचं किंवा संग्रहालय जे आहेत त्यांचा आपल्या लोकांच्या शिक्षणासाठी काही फायदा होऊ शकतो. कारण इथे म्युझियममध्ये अनेक जुन्या वस्तू ज्या असतात त्यांचा संग्रह करून ठेवला जातो आणि या वस्तूंचा संग्रह जेव्हा लोकं बघतात तर त्यांना जुन्या आपल्या ज्या पिढ्या गेलेल्या आहेत त्यांच्याविषयीची जी माहिती आहे, ते कसे जगायचे, काय काय वस्तू वापरायचे, त्यातून त्यांचं जीवनमान कसं चालायचं, या सगळ्या गोष्टी त्यांना आकलन होतं आणि म्हणून एज्युकेशनसाठी याचा फायदा होतो असा त्याविषयीची त्यांची ती कॉन्फरन्स झाली होती. आणि त्यानिमित्तानं पहिल्यांदा मॉस्को शहरामध्ये इसवी सन एकोणीसशे सत्त्याहत्तर साली पहिला आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस म्हणजे museum day तो असा आयोजित करण्यात आला होता. आणि तेव्हापासून आजपर्यंत देशा म्हणजे जगातल्या प्रत्येक शहरामध्ये जिथे जिथे म्युझियम आहेत त्या ठिकाणी हा दिवस असा सेलिब्रेट होतो.
अ, प्रेक्षकांना तुम्ही काय सांगू इच्छिता या दिवसानिमित्त?
प्रेक्षकांना हे सांगता येईल या निमित्तानं की हे म्युझियम जे आहेत ते आपला वारसा जपतात, जुना जो आपला वारसा आहे त्या वस्तू ज्या आहेत त्या जपतात. आणि आमचं जे रामन विज्ञान केंद्र आहे या विज्ञान केंद्रामध्ये वैज्ञानिक वारसा इथे जपला जातो. त्याचबरोबरीनं विज्ञानाच्या जे लॅटेस्ट डेव्हलपमेंट आहेत त्याविषयीच्या संकल्पना या ठिकाणी मांडल्या जातात. म्हणून लोकांनी या रामन विज्ञान केंद्रात किंवा इतरही जे कुठले म्युझियम असतील त्या ठिकाणी जाऊन या वस्तूंबद्दल पुरेपूर जाणून घेतलं तर एक चांगली माहिती मिळू शकते. आणि यावर्षीचं जे थीम दिलेलं आहे आयकॉमनी, ते थीम आहे म्युझियम फॉर एज्युकेशन आणि त्यामुळे शिक्षणामध्ये लोकांच्या शैक्षणिक ज्ञान जे आहे त्यामध्ये भर पडेल असा हा प्रयत्न यावर्षीचा आहे.
Thank you sir.